बाळकृष्ण माऊली प्रसन्न नवनाथ नंदेश्वरकर. आकडे क्रमांक 6 सोडायचा. गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. गाडी क्रमांक 6 सुटला. हरनाई केसरी मैदानातला गाडी क्रमांक 6 पळतोय. 6 मध्ये 2 गाड्या विजेत्या होणार. पहिली गाडी विजेती होणार ती सेमीसाठी पात्र होणार, दुसरी गाडी मेगा सेमीसाठी पात्र होणार.
गट क्रमांक 6 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी बाळूमामा प्रसन्न साथेवाडी ही गाडी सेमीसाठी पात्र आणि तास क्रमांक 6 वरून धावली गाडी सोमेश्वर प्रसन्न तुषार बनसोडे निंबूत ही गाडी मेगा फायनल पात्र. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचा दोन्ही चालकांचा हार्दिक अभिनंदन आहे. बैलगाडी मालक नाव सांगून जावा.
वळा गाडी क्रमांक 7 वळा वळवा वळवा गाड्या वळवा.